गावाच्या सर्व सहकार्याला हात जोडून विनंती आहे. हॅलो, प्रेक्षकाला एक विनंती आहे, त्या गोविंद पथकाला आत येऊ द्या, आत येऊ द्या. पहिल्यांदाच खाली घेऊ द्या का अजून.
संकल्प गोविंद पथक, छत्रपती शिवाजी महाराज चौक तरुण मंडळाची दहीहंडी. हॅलो, हो हो भाऊ, हो भाऊ, हो वाजवतात भाऊ, हे भाऊ नाही वाजवायचं तसं, अजिबात नाही. तुम्ही सुद्धा नाही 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 चालायचं. अनेक दिवसाचा प्रयत्न या ठिकाणी यशस्वी होतोय संकल्प गोविंद पथकाचा. अनेक दिवसाचा प्रयत्न या ठिकाणी यशस्वी होतोय संकल्प गोविंद पथक. दमान दमान काही दमान दमान, काय गडबड नाही, दमान व्यवस्थित करा. आपल्या मंडळातल्या कुठल्याही कार्यकर्त्याला खर्चटणार नाही, लागणार नाही याची कृपया. होय, गांधीरोड मित्र मंडळाला एक विनंती आहे, प्लीज आवला तुमच्या म्हणण्यानुसार दहीहंडी घेतलेली आहे. मंडळ आलेला आहे पाठीमाग.
गांधी रोड मित्रमंडळ, काठी वापरायची नाही, काठी वापरली तर त्यांना.
हॅलो, गांधी रोड मित्र मंडळाला एक विनंती आहे, तुमच्या म्हणण्यानुसार दहीहंडी घेतलेली आहे खाली. हॅलो, सागर दादा यादव कोणी कुठं असतील त्यांनी कृपया करून स्टेजवरती यायचं आहे. सागर दादा यादव, वा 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 वा, बरेच दिवसाचा परिश्रम गांधी रोड मित्र मंडळ अतिशय चांगला. हॅलो, गांधी रोड मित्र मंडळाला विनंती आहे, विनंती. फोडा, 1 2 3 असं करून चौथा करून दहीहंडी फोडा. एक चान्स आहे, एक चान्स आहे, नंतर नव चैतन्य. एक चान्स आहे, नव चैतन्य. वा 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 वा, क्या बात है. अरे अरे, नऊशे.
हॅलो, कुठं जायचं? नंबर देऊ आता मला डायरेक्ट. 9850 51 9716.
अरे हो का बनाव रहा.
हॅलो.
भेटाई हो कि ना भेटाई?
हॅलो.
तो आप
सर, दे अंडी घेतली अंडी. हा, ओके ओके. बघा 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 बघा, तुम्ही बघा तर. नाही नाही, पहिलाच वर्ष, पहिल्याच वर्षी डोळ्याचं पारणं फेडलं नव चैतन्य गोविंद पथकानं. वारे बहादूर, सलाम आहे तुला. जिगाववाला म्हणतात तेरे जायचा. नारळ घ्या, नारळ घ्या, नारळानं फोडा, चालेल, काय अडचण नाही. नारळ घे बारक्या. अरे सलाम आहे भैया तुला, सलाम. क्या बात है. तो छोटासा कोण गोविंद पथक आहे ना, त्याला गणेश यादव कडून 501 रुपयाचं बक्षीस आहे. दहीहंडी फुटल्यानंतर त्यांनी बक्षीस घेऊन.
नाही नारळ निघणार बावड्या, लय कष्ट करून बांधलंय. अरे वा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. किरण खाली घे, किरण खाली घे भाऊ, त्या लागता कामा नाही. घे खाली घे आता. खाली घे, खाली घे. हे उडी मार नको भाऊ, उडी मार नको, खाली घे.